Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातून एक ताजी बातमी हाती आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे अकोला येथून बाळासाहेब आंबेडकरांच्या पत्नी सौ अंजलीताई आंबेडकर ह्या निवडणुकीचा अर्ज भरू शकता. जसे की आपण जाणता, वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागांवर आपले उमेदवार उभे करण्याचा निश्चय वंचित बहुजन आघाडीने केला आहे आणि याबाबतीत घोषणासुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी केली. वंचित बहुजन आघाडीच्या आणखी चार जागा अद्याप कोणत्या असतील याच्या बाबतीत अजूनही गुपित बाळासाहेब आंबेडकरांनी आणि वंचित बहुजन आघाडीने कायम ठेवलेले आहे. या चार जागांमध्ये नागपूर, अकोला, सोलापूर आणि मुंबईची एक जागा आहे. यातील अकोला येथील जागेहून अंजलीताई आंबेडकर ह्या उभ्या राहू शकतात. याचे कारण हे की वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते राजेंद्र पातोडे यांनी एकोणावीस मार्चला नामांकन अर्ज घेतला. हा नामांकन अर्ज सौ अंजलीताई आंबेडकर यांच्या वतीने त्यांनी घेतला. त्यामुळे अंजलीताई यांच्या उमेदवारीच्या चर्चा अकोल्यामध्ये चालू आहेत. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची यादी जाहीर करतानाच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी अकोला आणि नागपूर जागेविषयी सस्पेन्स कायम ठेवला होता. मधल्या काळात लक्ष्मण माने यांनी बाळासाहेब सोलापूरमधून लढत असण्याचे स्पष्ट केले होते. त्याविषयी अधिकृतरित्या त्यावेळेस सांगण्यात आले नाही, पण बाळासाहेबांचा मुलगा सुजात आंबेडकर यांनी पत्रकारांशी बोलताना हे स्पष्ट केले की बाळासाहेब हे सोलापूरमधूनच लढणार आहेत. तसेच त्यांनी पत्रकारांशी बोलताना अब की बार सोलापूर का खासदार आंबेडकर का वारसदार असा नाराही लावला. यावरून बाळासाहेब हे सोलापूरमधून लढणार हे निश्चित झालेले आहे. तर अकोला आणि नागपूर या जागेवर अजूनही गुपित कायम असून याच्या बाबतीत लवकरच खुलासा वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात येईल. सौ अंजलीताई आंबेडकर ह्या प्राध्यापिका आहेत, तसेच अकोल्यामधील महिला उमेदवारांमध्ये त्या प्रसिद्धही आहेत. महिला उमेदवार तसेच वंचित आणि मुसलमानांच्या एकूण मतदारांमध्ये अंजलीताई यांची प्रसिद्धी पाहता अकोल्यामधून त्या उभे राहू शकता अशी चर्चा अकोल्यामध्ये लंग रंगलेली दिसून येते. दुसरीकडे भारिपा बहुजन महासंघाच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या फेसबुक पेजवर सुद्धा अंजलीताई आंबेडकर यांना उभे राहण्याच्या ज्या मटाच्या आणि इतर न्यूजपेपरच्या ज्या बातम्या होत्या त्या प्रसिद्ध करण्यात आल्या, पण अजूनही वंचित बहुजन आघाडीतर्फे याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. लवकरच नागपूर आणि अकोला मतदारसंघातून कोणते वंचित उमेदवार उभे असतील याचा पडदा वंचित बहुजन आघाडीतर्फे उघडण्यात येईल. याच्याबद्दल अपडेट्स आम्ही भीम विचारवर वेळोवेळी पोस्ट करत जाऊ. सर्वांनी पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय भीम, जय भारत.